सामाजिक कार्यकर्ते तथा पैनगंगा मल्टीस्टेट बँकेचे अध्यक्ष कमलकिशोर तावडे यांना पीएचडी प्रदान. सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात नाविन्यपूर्ण व प्रशंसनीय कार्य केल्याबद्दल अमेरिकेतील कोलंबिया, कॅलिफोर्निया विद्यापीठाची मानद डॉक्टरेट देण्यात आली. नांदेड जिल्ह्यातील तळणी सारख्या ग्रामीण भागातून शिक्षण घेत सहकार क्षेत्रात काम करत व सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक कमलकिशोर तावडे हे गेल्या पंधरा वर्षापासून सहकार क्षेत्रात काम करत आहेत. शहरापासून दूर असणाऱ्या तळणी सारख्या खेडे गावात एका शेतकरी कुटुंबात डॉक्टर कमलकिशोर तावडे यांचा जन्म झाला. तळणी या ठिकाणी प्राथमिक शिक्षण आणि नंतर हदगाव व नांदेड या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षण घेऊन कमलकिशोर तावडे यांनी पैनगंगा मल्टीस्टेट बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात आपली वाटचाल सुरू केली. दरम्यान सहकार क्षेत्रात काम करत असताना ग्रामीण भागातील खेड्यापाड्याची नाळ असणाऱ्या कमलकिशोर यांच्या पैनगंगा मल्टीस्टेट बँकेच्या जवळपास पंधरा शाखा आज मराठवाड्यात उत्तमरित्या कार्य करत असताना पाहायला मिळतात. या माध्यमातून डॉक्टर कमलकिशोर तावडे यांनी सामाजिक भान ठेवत खेड्यापाड्यातील छोटे मोठे उद्योग, शेतकरी समूह, बचत गट, सुशिक्षित बेरोजगारांना, कुटीर उद्योगांना अर्थसहाय्य करत स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत केली. दरम्यान त्यांच्या या कामाची दखल समता प्रतिष्ठान दिल्लीने घेतली. त्यानुसार त्यांना सामाजिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आयकॉन पुरस्कार देऊन गौरविण्यात आल. तर उद्योग आणि सहकार क्षेत्रात.
मला खूप खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी माझी दखल घेतली. मी एक छोट्याशा खेडेगावात, तळणी गावातून आलेला आहे आणि मी जवळपास दहा वर्षापासून पैनगंगा नावाची संस्था चालू केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून शेतकरी, छोटे मोठे लघ लघु उद्योगवाले यांना कर्ज पुरवठा करून त्यांना कसं पाठबळ देता येईल, वैयक्तिक तर कोणी कोणाला देऊ शकत नाही, या माध्यमातून ज जनसेवा करावी हा आपला उद्देश या संस्थेच्या मार्ग माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, खेड्यापाड्यात पोहोचवतो आणि छोटे मोठे महिला बचत गट, महिला सक्षमीकरण, जसं लाडकी बहीण योजना आणली तशी लाडकी बहीण ग गट हे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून महिलापर्यंत पोहोचवतो, तळागाळापर्यंत पोहोचवतो. खेड्या आपल्या जवळपास दहा ते पंधरा शाखा आहेत. जवळपास खेड्या खेड्याशी निगडीत ह्या शाखाचा आपल्याला पुरेपूर फायदा होतो, सर्वसामान्याला पण त्याचा फायदा होऊन जातो.
उद्योगासंदर्भात शेतकरी शेतमजुरांसाठी आपली संस्था काय काम करते?
उद्योगासमोर गाईसाठी लोन देणे किंवा छोटे मोठे पापड उद्योग, जे काही कुटीर उद्योग आहेत ते करण्यासाठी आपण पाठबळ सर्वांना देतो.
या सगळ्या गोष्टीची दखल कॅलिफोर्निया विद्यापीठाने घेतली.
हो, घेतली. त्या कॅलिफोर्निया विद्यापीठाने आपली ही दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्यांनी मला डॉक्टरेट ही पदवी बहाल केली अकरा मे रोजी दिल्ली येथे.
संबंधित कार्यक्रमासाठी कोणाच्या हस्ते हा कार्यक्रम झाला आणि कोण कोण?
कार्यक्रम मालवीय स्मृती भवन, दिल्ली येथे अकरा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि त्याचे मेन चीफ गेस्ट म्हणून honourable Abhishek Vermaji, chief national coordinator म्हणून शिवसेनेचे आहेत आणि त्यानंतर विश्वेंद्र पवनजी हे अ, नेपाळचे अ, कृषीमंत्री म्हणून आहेत, ते होते. आणि त्यानंतर ॲडव्होकेट संजीवजी सेगलजी, सुप्रीम कोर्ट गव्हर्नमेंटचे सुप्रीम कोर्टाचे जज होते, यांच्याकडून मला हा अ, अकरा मे रोजी अकरा वाजता मा मालवीय स्मृती भवन येथे पदवीचा कार्यक्रम बहाल करण्यात आला.
अ, ही जी डॉक्टरेट आपल्याला मिळाली आहे ती अ, कोणत्या ह्याच्याबद्दल मिळाली आहे?
सोशल आणि बिझनेस म्हणून मिळाली आहे.